नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण बोंबील फ्राय करूया. तर इथे बघा बोंबील मी असे घेऊन आले आणि एकदा पाण्यातनं काढून घेतले मी, कारण मच्छीवाल्यांकडे खूप गार असे बर्फातल्या पाण्याचे होते. तर आता आपण त्यांना साफ करायला घेऊया. तर इथे बघा मी साफ करते बोंबील. तर पहिलं आपण पंख वगैरे त्याचे कापून टाकूया. आणि काही लोक काय करतात की डोकं कट करतात, पंख आणि शेपटू कट करतात, पोटात जे काय असेल घाण ती काढून टाकतात आणि मग तसेच्या तसे अख्खेच फ्राय करतात. पण आमच्याकडे असं करत नाही. आम्ही काय करतो, मधून त्यांना फाडतो, म्हणजे मग मीठ मसाला जो आहे ना तो आतमध्ये पण व्यवस्थित असा लागतो. तर बघा मी डोकं वगैरे त्याचं काढलं, त्याच्यानंतर त्याचे पंख वगैरे काढले आणि नंतर बघा असं मधून कट केला आहे मी त्याला आणि पोटातलं सगळं जे आहे ते काढून घेतलं आहे आपण. आणि असं मस्तपैकी हा बघा बोंबील मी साफ करून घेतलं आहे. आणि असे बोंबील साफ केले ना तर मीठ मसाला आणि चवीला पण एक नंबर आणि कुरकुरीत बनतात मेन म्हणजे. तर आमच्या घरी तरी असेच साफ केले जातात, पण मी बऱ्याच जणांकडे बघितले तर अख्खेच ठेवतात असे, तर त्याला मीठ मसाला व्यवस्थित लागत नाही. तर अजून एक मी तुम्हाला बोंबील इथे असं साफ करून दाखवते. तर शेवटी कसं तुमची मर्जी, तुमच्याकडे कसं बनतं ते, पण माझ्या घरी तर मी बोंबील असेच साफ करते. आणि बऱ्याच ठिकाणी म्हणजे मी हॉटेलला वगैरे पण बघितलं तर असेच असतात बोंबील साफ केलेले. तर बघा आपण दुसरा पण बोंबील असा व्यवस्थित साफ करून घेतला आहे आणि त्याला पण असं उभं मस्तपैकी कट करून घेतलं, पोटातलं सगळं काढून टाकले, शेपटू काढली आणि असे सगळे बोंबील आहेत ते मी व्यवस्थित साफ करून घेतलेत. हे बघा. आणि आता मी तुम्हाला दाखवते की आपण पाटा वगैरे न वापरता ह्याच्यातलं पाणी कसं काढायचं ते. तर इथे असे माझे ना सगळे बोंबील मी साफ करून घेतलेत. सगळं स्वच्छ काढायचं आतमधचं, बघा काही ठेवायचं नाही. आणि असे मासे साफ करायचे, तेवढे स्वच्छ धुवायचे. तर आपल्या आता इथे बोंबील साफ करून झालेले आहेत आणि आता आपण त्याला थोडंसं लिंबू आणि मीठ लावून ठेवूया. म्हणजे मग आपल्याला पूर्वी कसं पाट्याखाली ठेवायचे आणि पाणी काढायचे, पण तसं पण ना खूप टेस्टी लागायचं, कारण आम्ही तर मुंबईत असेच पाट्याखालीच ठेवायचो आणि नंतर त्याचं पाणी काढून टाकायचो. पण आता काय झालं आहे, हे बरं आहे. मग जर पाटा वगैरे तेवढं काय करामती करायला नको असतील ना, तर थोडंसं लिंबू लावलं तर मस्तपैकी त्याच्यातलं पाणी ना लगेच निघतं आणि लिंबू लावल्यानंतर बोंबीलसुद्धा छान असा कुरकुरीत होतो. तर इथे बघा मी लिंबू लावून ठेवलं आहे आणि थोडंसं मीठ लावलं आहे. आणि आत्ताच बघा लावता लावता किती पाणी यायला लागलं आहे बघा त्याच्यातलं. तर असं लावून जरा 15-20 मिनटं ठेवून द्यायचं, मग आपणच पाणी निघतं, मग ते सगळं पाणी काढून टाकायचं. आता याला धुवायचं नाही कारण आपण स्वच्छ धुतलं आहे त्याला, नाहीतर मग त्याचे तुकडे तुकडे पडून जाणार आहेत. आता आपण थोडंसं लिंबू आणि मीठ लावलं आहे ना, तर आता थोडंच मीठ टाकायचं आणि आगळ टाकलं आहे मी इथे आणि तोही व्यवस्थित लावून घेतला आहे. आणि इथे बघा आपण ह्याच्यात मिरची आहे आपली, त्याच्यानंतर धने आहेत, आलं आणि लसूण अशी एक मी पेस्ट तयार केली आणि थोडा मच्छी मसाला टाकणार आहे कारण तो जरा ना झणझणीत आहे माझ्याकडचा मच्छी मसाला, त्याच्यामुळे तो पण थोडासा टाकणार आहे मी ह्याच्यावर आहे. आणि व्यवस्थित कोटिंग करून ठेवणार ह्याला 5 ते 10 मिनटं असंच. तर हे बघा आता थोडासा आपण ह्याच्यावर मसाला टाकूया मच्छीचा, कारण मच्छीचा मसाला आमचा घरचा असतो ना, त्याच्यामुळे खूप खमंग आहे एकदम मस्तपैकी. मी थोडासा तो पण पसरून घेतला आणि असा त्याला लावून व्यवस्थित ठेवून दिला आहे. तर मच्छी कुठची पण असू देत, ती आंबट तिखट असेल ना तर चवीला छान लागते. आणि म्हणतात ना कोकणात असं म्हणतायत की वास नाही तर घास नाही, तसं कोकणात माणसांना रोजच्या रोज मासे पाहिजेत, एक दिवस मासे नसतील तर चालणारच नाही. तर इथे बघा आपण कोटिंगसाठी रवा घेतला आहे, मच्छी मसाला घेतला आहे आणि तांदळाचं पीठ घेतलं आहे. नुसतं आपण रवा फ्रायसुद्धा बोंबील करू शकतो. तर आपण नेक्स्ट टाईम जे आहे ते नुसतं रवा फ्राय करूया बोंबील. तर बघा मी इथे हे सगळं मिक्स केलं कोटिंगचं जे मिश्रण आहे ते, आणि असं व्यवस्थित बोंबलांना लावून घेतले. आता याच्या पुढची अजून एक स्टेज तुम्हाला मी सांगते की असे सगळ्या बोंबलांना कोटिंग करून घ्यायचं आणि जे न्यूजपेपरचं कसं शाई लागते ना, मग न्यूजपेपर न टाकता वहीची पानं वगैरे लॉंग वह्या असतात ना, त्याची पानं वगैरे काढायची आणि त्याच्यावर हे कोटिंग करून बोंबील ना 10 ते 15 मिनटं तसेच ठेवायचे. म्हणजे ह्याच्यात जे एक्स्ट्राचं पाणी असतं ना तर ते पेपर खेचून घेतो, म्हणजे मग आपले बोंबील ना तव्याला चिटकणार नाही, असे चिटकून वगैरे बसतात किंवा आपण त्यांना पलटायला गेलो तर ते कुस्करतात, तर तसे होणार नाही. त्याच्यामुळे ती एक प्रोसेस तुम्हाला मी इथे दाखवली नाही, पण मी ठेवलेले वहीच्या पानावर सगळे असे पसरून ओट्यावर आणि 5 मिनिटांनंतरच मी तेलात सोडले त्यांना आणि पाणी पण पेपरने खेचून घेतलेलं. तर तेल पण ना बोंबील तळण्यासाठी चांगलं गरम करून घ्यायचं, नाहीतर एकदम कोमट वगैरे तेल असेल ना तरीसुद्धा बोंबील आपले तव्याला चिटकणार आहेत. त्याच्यामुळे कडकडीत तेल ठेवायचं, पण धूर नाही काढायचा तेलाला. तर इथे बघा माझ्या पॅनमध्ये हे 3 बोंबील छान व्यवस्थित असे बसलेत. तेल पण आपलं मस्तपैकी गरम झालेले तुम्हाला दिसत असेल की कसं होतंय ते. गॅस पण आपण मीडियम ठेवलाय, एकदम फास्ट नाही ठेवायचं, म्हणजे मग ते करपणार. तर तेल तापून घ्यायचं आणि गॅस मीडियम करायचा.
तर बघा, जरा पण कुस्करणार नाही आहेत आपले बोंबील किंवा चिटकून पण नाही बसणार आहेत ते. आणि कोटिंग पण आपण थोडा वेळ त्यांना तसंच ठेवल्यामुळे अजिबात तेलात पडणार नाही आहे. त्याच्यामुळे बोंबील जरा भाजायचं तर सगळ्यांना टेन्शन येतं, कारण बऱ्याच वेळा त्याचा कुस्कर होतो. त्याच्यामुळे प्रत्येकजण विचारत असतो की ह्यांना कसं काय आपण फ्राय करूया म्हणून. तर काही टेन्शन घेऊ नका, मी जसं सांगितलंय तसं करा आणि बोंबील एकदा माझ्या पद्धतीने तुम्ही असे फ्राय करून बघा किती टेस्टी बनतात आणि कुरकुरीत आणि अजिबात कुस्करणार नाही आहे. आणि आपला रवा वगैरे पण बघा अजिबात पॅनमध्ये पडलेला नाही आहे आणि बोंबीलसुद्धा तव्याला चिटकलेले नाही आहेत. असे आपण छान कुरकुरीत बोंबील तळून काढलेत. अगदीसुद्धा कडक लाकडासारखे करू नका, मग त्याच्यातलं जे मॉइश्चर आहे, जे पाणी आहे ते निघून गेलं ना की चव अजिबातच लागत नाही त्याला. त्याच्यामुळे एकदम पण अगदी त्यांना कडकडीत लाकडासारखे करायचे नाही. इथे अशी आपली बोंबील फ्राय तयार झालेली आहे. धन्यवाद.